Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मांजरवाडी येथे दिनांक 13/8/2024 रोजी शिंदेमाळा या ठिकाणी श्री विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्या घराजवळ असणाऱ्या कोंबडीच्या शेडमध्ये बिबट्या घुसून 20 कोंबड्यांचा फाडशा पाडलाय. त्यांचं त्या ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मांजरवाडी गावचे पोलीस पाटील सचिन टावरे यांनी वनविभागाचे वनरक्षक श्री ज्ञानेश्वर पवार, वनपाल सौ अनिता होले, वनकर्मचारी खंडू भुजबळ यांना दिली. त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी श्री अक्षय बबुशा थोरात राहणार मांजरवाडीत शिंदेमाळा यांना त्यांच्या शेतामध्ये अचानक 3 बिबटे निदर्शनास आले असून बिबट्याची आई आणि 2 बछडे सोबत होते आणि बबुशा थोरात हे त्यांच्या जवळच असणाऱ्या ऊसाच्या शेताच्या बांधावर उभे असताना त्यांच्यावर बिबट्या मोठ्याने गुरकला आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसांपूर्वी त्यांचा पाळीव कुत्रा बिबट्याच्या हल्ल्यातून त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून कुत्र्याचा जीव वाचवला आहे. त्यांच्या मागणीनुसार वन विभागाने उपवन संरक्षक श्री अमोल सातपुते, सहाय्यक उपवन संरक्षक अमित भिसे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी श्री प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावण्यात आला आहे. अचानक हे बिबटे निदर्शनास आल्याने त्या भागात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.